नमस्कार मित्रांनो, सगळे यूट्यूब मंडळीचं स्वागत आहे आपल्या अर्चना चॅनलमध्ये. तर चला चाललो मी घरी, आज आलो होतो कामावून घरी, म्हटलं चला बघू अर्चना काय करत आहे. तर इकडं प्रज्ञा सगळे घरी बसलेले आहेत. तर बघू आज चहा वगैरे झाला की नाही अर्चनाचा. तर चला तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. आणि आपला व्हिडिओ बघत राहा, लाईक करत राहा, कमेंट करत राहा. आपला व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगत राहा, जेणेकरून अर्चनाला माहिती पडतं आणि ती रिप्लाय द्यायला त्या लगेच सांगत असते रिप्लाय देऊन. ते तिथं आणि थोडा मोबाईलचा ग्लास पण फुटला वाटतं, मी आता बघितलं, त्याच्यामुळे व्हिडिओ टॉप केला होता. तर इकडं अर्चना प्रज्ञा आहे. तर चला दाखवतो तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने. का करते सकाळी सकाळी?
शिरा खायले.
सकाळी सकाळी शिरा खाती. तर इकडे प्रज्ञा आहे, प्रज्ञा खाते. बघा शिरा बनवला होता प्रज्ञाने. इकडे प्रज्ञा आहे, इकडे प्रज्ञाची मम्मी आहे अर्चना.
गुड मॉर्निंग सर्वांना. झाली का चहा पाणी?
आहेत हे छोटे आपल्या मोबाईलमध्ये येतच नाहीत ते लवकर लवकर. हो साहेब गुड मॉर्निंग करा ना, आ एकदा गुड मॉर्निंग. तर अर्चनाचा चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तुमचे सगळ्यांचा स्वयंपाक झाला की नाही कमेंट करून सांगा. तर या मित्रांनो चहा प्यायला इकडे आपली चहा पाणी चालू आहे. ते बघा इकडे अर्चना चहा बनवलेला आहे आणि चहावर झारणं ठेवलंय, बघितलं का?
मग काय झालं?
दे लवकर चहा, चल पिऊ दे, जाऊ दे मला खाली जायचे.
आता पीठ मळायला लागले, हात भरले, थांबा जरा. तर युट्यूब फॅमिली, मी घेते पटकन पीठ मळून. आपल्याला भरपूर काम करायचंय. आज लय उशीर झाला उठायला. आता टाइम काय माहिती किती होतोय आपल्याला काम करता करता.
आज उठायला उशीर नाही, आज रविवार आहे आणि माझा घसा बसला आहे.
आज रविवार असल्यामुळं म्हणलं चला असं येरी तरी आम्ही
आणि अर्चना उठली किती वाजता माहिती का? अकरा वाजता.
अकरा वाजता मी उठले नाही, साडे दहा वाजता उठले.
अकरा वाजता उठली. बाबा किती खोटं बोलती, आता बारा वाजा लागलेत.
साडे दहा वाजता उठले बर का. आता सगळं भांडे बिंडे सगळं घासून झालेत, म्हणलं आता पीठ मळते.
बरं मी तुम्हाला दाखवतो, आता बारा वाजलेत आणि आताशी अर्चना चपात्या बनवणार आहे. आणि ती जेवायचं कधी तीन वाजतात आज जेवायला. हे बघा इकडं त्याच्याने प्रज्ञा तिकडनं आली आणि तिनं आपला शिरा बनवला आणि मस्त आपला नाश्ता तिचा चालू आहे.
मग प्रज्ञा तिच्या आजीकडे जाती झोपायला, इथंच राहते त्याजवळ. आता आली बघा ती बसली, शिरा बिरा बनवलाय, मस्त खात बसली.
हा
आता मला स्वयंपाक करायचा आहे, काम करायचंय असं म्हणत नाही. उशीर झालाय मम्मी, मी थोडं काम करू लागते, कपडे धुते, भांडे घासते, तू स्वयंपाक कर. काहीच नाही करत, नुसतं चुपचाप बसती येऊन. आता तिला सांगते कपडे भांडे करायला, बघा काय बोलते.
काहीच काम नाही करत ती, ती मम्मीच तिची उठती बारा वाजता.
आ तिची मम्मी बाराला उठली, एकला उठली, दोनला उठली तरी तिची मम्मीच काम करते.
मग वा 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 बरं आहे मग बाबा.
ए पण तिची मम्मीच काम करते, ती करते का? नाही करत.
हम्म आता बारा वाजले ना, गावाकडे झाले सगळे काम धंदे.
आपलं काम आपल्यालाच करावं लागतं. मग काय झालं आता उठले, मग आता गावाला वावरच जातात बाई, इथं काय कुठं जायचंय काम ना धंदा. तर चला घेऊ
तर चला मी आज दाखवतो तुम्हाला, खरंच बारा वाजलेत बघा, तुम्हाला खोटं वाटत असेल. ही अर्चना आज अकरा वाजता उठली आणि तिला सांगती प्रज्ञाला आपल्या. आता प्रज्ञा बघा तिचा नाश्ता चालू आहे तिचा, तिनं आली बी शिरा बी बनवला आहे बघा, शिरा बनवला प्रज्ञाने मस्त असा. आणि हे बघा कंप्लीट बारा वाजलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
असं ना, असं दाखवू.
अजून आमच्या नाश्त्याची सुद्धा तयारी नाही. आताशी अर्चना पीठ मळा लागली आणि पीठ मळल्यावर आता चपात्या बनवणार आहे, भाजी काय बनवणार आहे काय माहित.
रोज मी सगळं आवरते, नाश्ता पाणी खाणं पिणं. जर एखाद्या वेळेस तुम्ही लोकांनी मला ऐकलं दिलं तर काय बिघडणार आहे?
वा वा रे, व्हिडिओ चालू आहे जरा व्हिडिओ.
मग व्हिडिओ चालू ते प्रत्येक प्रत्येक बायांचं सांगते मी, बाया रोजच किचन मध्ये असतात, स्वयंपाक करतात, काय नो बायनो हर दिवशी हर वेळेस सगळं का म्हणजे कपडे, भांडे, स्वयंपाक सगळं काम करतात बाया.
काय नु बाय नु बाय नु काय नु बाय नु.
बायांचं काम आहे बरं का. मग बायांना जर एक दिवस सुट्टी असली हप्त्यातून तर काय बिघडतंय?
हा जाऊ दे, चला आता मी करतो व्हिडिओ बंदीची उगाच बडबड सुरू झाली सकाळी सकाळी बाबा.
काय होतंय काय? आता तुम्हाला हप्त्यातून एक दिवस सुट्टी भेटते, तुम्ही मस्त आरामात झोपतात, मस्त उठतात. तसं आम्हाला आहे का? आम्हाला स्वयंपाक करावा लागतंय, भांडे घासावं लागते, कपडे धुवावं लागतात, सगळे.
हम्म बरं तर चला या चहा प्यायला. आता हिची झाली बडबड सुरू, मी करतो व्हिडिओ स्टॉप. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
कशाला कशाला कशाला
बाय बाय सगळ्याला बाबा, भेटू नंतर. आता
कशाला व्हिडिओ स्टॉप करता? राहू द्या, राहू द्या. बघ
करायला मी करतो आता व्हिडिओ बंद. इथे झाले अर्ध्याच किटकिट सुरू सकाळी सकाळी.
कशाला किती झाली चालू
काय माहिती काय लगेच म्हणलं व्हिडिओ काढावा टाकावा बाबा युट्यूबला, लय दिवस झाला व्हिडिओ नाही, हिनं लगेच किटकिट चालू केली.
आता, बरोबर नाही का? आता मी एक दिवस उशिरा उठले म्हणून काय फरक पडला? आता काम तर मलाच करायचंय, स्वयंपाक, भांडे, कपडे सगळं मीच करणार आहे. मी उशिरा उठू, लवकर उठू, कोणी म्हणणार आहे का धरभर तुला आयतं वयतं खायला? नाही म्हणणार ना?
हम्म हम्म. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
हा ना?
बाय.
काय झालं आता? राहू द्या ना.
नाही बस झाला आता.
आ?